श्रीराम. पंधरा जून. मी फक्त एका नामामध्येच आहे. मनुष्य कितीही मोठा असला, उत्तम पुराण व प्रवचन सांगणारा जरी असला, तरी तो जर नामात राहणार नसेल किंवा त्याच्या संगतीमध्ये जर परमेश्वराचे प्रेम लागत नसेल तर तो कदापिही संत म्हणून समजला जाणार नाही. संतांचे नातेवाईक संत असतातच असे नव्हे. आपण नोकरी केली म्हणून आपला मुलगा नोकरी करेलच असे नाही. तसेच जो भगवंताचा आहे त्याचा मुलगा भगवंताचाच असेल असे नाही. संत जरी झाला तरी त्याने चार माणसासारखेच वागावे. काहीतरी वागणे हे संतांचे वागणे नव्हे. अत्यंत निर्भयता हा संतांचा पहिला गुण आहे. कारण सर्व ठिकाणी मीच आहे ही भावना झाल्यावर भयाचे कारणच उरत नाही. साधूच्या अंतकरणामध्ये भयाचा संकल्प नसल्यामुळे वाघ, सिंह, साप त्याला त्रास देत नाही. अगदी जंगली वाघाकडे देखील निर्भयतेने नजरानजर केली तर तो अंगावर येत नाही. शिवाय साधूच्या शुद्ध अंतकरणाचाही त्याच्यावर परिणाम होतो. अशा रीतीने संतांच्या अंतकरणाची प्राणीमात्रांना सुद्धा जाणीव असते. अशा संतांचा सहवास मिळणे ही फार भाग्याची गोष्ट आहे. परमेश्वराचे प्रेम लागणे किंवा सतत मुखामध्ये नाम येणे हेच संतांच्या संगतीमध्ये राहून साधायचे असते. संतांची अखंड संगत नामानेच ठेवता येते. जिथे नाम आहे तिथे संतांचा सहवास आहे. तुकाराम महाराजांसारखे संत सुद्धा देवापाशी मागताना तुझा विसर न पडावा हेच मागतात. तसेच रामदास स्वामी देवाला म्हणतात, तुझा योग म्हणजे तुला सहवास मला नित्य घडू दे. योग असणे म्हणजे दुसरे काही नसून मन जेव्हा अनुसंधानापासून अलिप्त होईल, इतर विचारांमध्ये भरकटते, तेव्हा त्याला आवरून परत अनुसंधानामध्ये लावणे हीच योगशक्ती. हुकूम कितीही कडक असे ना का, परंतु त्याच्याखाली जर सही नसेल तर त्या हुकुमाला महत्त्व नाही. साहेबाच्या सहीच्या कागदाला महत्त्व आहे. नाम हे सर्व साधनात सहीसारखे आहे. एका मुलाला अत्यंत राग येत असे. रागाच्या भरामध्ये तो आपले डोके आपटून घेई. त्याला मी सांगितले, रोज स्नान झाल्यावर आपल्या पोटावर गंधाने रामनाम लिहून ठेव आणि ज्या ज्यावेळी राग येईल त्या त्यावेळी त्या नामाकडे पहा. आणि त्या प्रयोगाने त्या मुलाचा राग आपोआप शांत झाला. खरोखरच नामामध्ये किती प्रचंड शक्ती आहे, अनुभव घेऊनच पहा. मी आजपर्यंत सर्वांना नामच सांगत आलो आहे. मी इथे नाही, मी तिथे नाही, मी गेलो नाही, मी जात नाही, मी फक्त एका नामामध्ये आहे. ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मीच आहे. आजचे बोधवचन, तुम्ही भगवंताचे नाव घ्यावे या पलीकडे सत्य सांगतो, मला कसलीही अपेक्षा नाही. जय जय रघुवीर समर्थ.